बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. आजच्या ह्या व्हिडिओची सुरुवात, आजच्या ह्या विश्लेषणाची सुरुवात मी आज सरकारी माजाने करणार आहे. सरकारी माज, सरकार आपल्या मुठीत असल्याचा माज, सरकार आपल्या खिशात असल्याचा माज, सरकार आपल्या हातात असल्याचा माज. आपलं सरकार आहे, आपल्या बापाचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही असल्याचा हा माज. आणि ह्या माजाने मी आजच्या व्हिडिओची सुरुवात करतोय. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला मी जो व्हिडिओ दाखवणार आहे त्यामध्ये तुम्ही पहा कशा प्रकारे एक व्यक्ती हातामध्ये लोखंडी रॉडने दुसऱ्या व्यक्तीला भर रस्त्यामध्ये, म्हणजे भर दुपारी भर रस्त्यामध्ये, अगदी शेकडो लोकांमध्ये भर रस्त्यामध्ये मारहाण करत आहे. तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
चल जाऊ दे म्हणा, थांबू थांबू त्याला म्हणा जाऊ दे, चल सोड सोड चल.
आता विचार करा, ज्या व्यक्तीच्या हातामध्ये रॉड आहे ती व्यक्ती समोरच्या व्यक्तीला पायावर मारते, छातीवर मारते, त्या व्यक्तीचा विव्हळण्याचा आवाज येतोय, आतमध्ये लहान बाळाच्या रडण्याचा आवाज येतोय, गाडीमध्ये एका महिलेचा आवाज येतोय. एवढं सगळं होत असताना ती व्यक्ती अगदी हातामध्ये बॅट जशी घेतात तशी बॅटिंग करण्याच्या त्या आविर्भावामध्ये येऊन समोरच्या व्यक्तीला म्हणजे तुम्ही पाहिला असाल अगदी निर्घृणपणे मारते. या सगळ्यामध्ये जे माझ्या नजरेने पाहिलं ते मी तुम्हा सर्वांसमोर घेऊन येतो. आता माझ्या ऐकिवात असं आलं की ही व्यक्ती कर्जतच्या महेंद्र थोरवेंच्या आमदाराच्या, शिंदे टोळीच्या आमदाराच्या गटातली आहे. त्या आमदाराचा बॉडीगार्ड शिवा असल्याची माझ्या ऐकिवात माहिती आली. समोरची व्यक्ती देखील काही जण म्हणतात शिंदे गटाची आहे वगैरे वगैरे, मला माहित नाही. माझ्या दृष्टीने ते महत्वाचंच नाही. मारणारा कोण, मार खाणारा कोण, माझ्या दृष्टीने हे महत्वाचं आहे की या महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेचा धाक खरं तर मनामध्ये राहिला आहे का कोणाच्या तरी? आज कोणही उठतंय भर रस्त्यामध्ये हातात रॉड घेतय, समोरच्याला बेदम मारतय, गाडीमध्ये लहान मूल, महिला असल्याचं भान नाही, बेदम अगदी शुद्धीत राहून मारलं जातं. याला म्हणतात महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था. आज हे महाराष्ट्र राज्य देशामध्ये घाणेरड्या राज्यांच्या उदाहरणामध्ये द्यावं लागतं. पूर्वी आपण म्हणायचो महाराष्ट्राचा युपी बिहार झाला. आता युपी बिहारवाले असतील किंवा दक्षिणेतली राज्य असतील किंवा उत्तरेतली असतील, उत्तर पूर्वेतली असतील, म्हणत असतील आमच्या राज्याचा महाराष्ट्र झाला. लक्षात घ्या, आपण कुण्या दिशेला चाललो आहोत.
दुसरी गोष्ट जी मला वाटते, माझ्या नजरेने जी पाहिली, उदाहरणार्थ तिथे समजा तो मार खाणारा पुरुषाच्या ऐवजी एखादी महिला असेल उदाहरणार्थ, कारण या सबंध व्हिडिओमध्ये आपण पाहिलात कोणीही मध्ये पडण्यास गेलेलं नाही. मुरदाड समाजाचं हे एक लक्षण आहे, मुरदाड समाजाचं. आपण असं गृहीत धरून चालूया की समोरची व्यक्ती एखादी महिला असेल आणि मारणारा व्यक्ती हा तिला म्हणजे काय म्हणतात ते जीवे मारण्याचा समजा प्रयत्न करत असेल तरी देखील कोणी मध्ये जाणार नाही. समजा महिला नाही, घ्या पुरुषच आहे तो, मग त्या पुरुषाला देखील वाचवायला एकही मायचा लाल तिथे मध्ये गेलेला नाही. आपसा आपसातली चर्चा तुम्हाला का तुमच्या कानावर त्या व्हिडिओतली येत असेल, थांबवायला पाहिजे, त्याला समजवलं पाहिजे वगैरे वगैरे, तुम्हाला चर्चा कानावर येते त्या व्हिडिओमध्ये. पण ही कुजबूज, समजा एवढा मोठा रॉड एखाद्याच्या डोक्यात बसला किंवा अशा जीवघेण्या ठिकाणी बसला की जिथून माणूस जागेवर संपू शकतो, त्यानंतर काय? हे मुरदाड मनाचं लक्षण आहे. हा दुसरा जरी भाग असला तरी पहिला भाग देखील तितकाच महत्वाचा आहे. आपण एखाद्या आमदाराचे बॉडीगार्ड असो, म्हणजे आपल्याला समोरच्याला भर रस्त्यामध्ये असं गाडी खोलून, दरवाजा खोलून अशा प्रकारची शेकडो लोकांमध्ये मारहाण करण्याची, आपल्याला मारहाण करण्याचं ते लायसन्स मिळालं आहे का कुठे? म्हणजे आपण ते लहान मुलं घरात असल्यानंतर म्हणतो, अरे शांत राहा, बाळ झोपलंय, बाळ झोपलंय. आता ह्याच आविर्भावात म्हणावं लागेल, महाराष्ट्राचा गृहमंत्री झोपलाय, महाराष्ट्राचं गृह मंत्रालय झोपलंय, महाराष्ट्र सरकार झोपलंय, महाराष्ट्राचा कायदा सुव्यवस्था झोपलाय, कुणीही बडबड करू नका, महाराष्ट्र झोपलेला आहे. त्या नाखवा भगिनीचं तुम्ही पाहिलात, तो शहा नावाचा या शिंदे टोळीचा उपनेता निघाला, कारवाई काय काहीच नाही, गाड्या देखील सुटल्या, माणसं सोडा, माणसं ती माझी ती नाखवा भगिनी तर वारली त्याच्यामध्ये, पण गाडीच नाही, म्हणजे माणसंच नाही, गाड्या देखील सुटल्या. पुण्यातलं पोर्शे प्रकरण घ्या, माणूस सुटल्यानंतर त्या पोर्शेला घेऊन जाण्यासाठी देखील कागदपत्र आणली आणि सांगितलं हे कागदपत्र घ्या आणि ती पोर्शे आता सोडा. सरकारी आदेशाप्रमाणे पोर्शे गाडी सोडू शकता येते. तुमच्या आमच्या जीवाचं मोल काय? बावनकुळेंचा मुलगा म्हणे त्याने रॅश ड्रायव्हिंग केली, काय फरक पडतो? तुम्ही आम्ही जर मेलो ना, 3 दिवस फक्त अटक राहील किंवा त्या बातम्या चर्चेत राहतील, चौथ्या दिवशी सगळं संपलं. आपला दहावा घातलेला असेल, 13व्याच्या जेवणाची चिंता घरच्यांना असेल, आपण गेलेलो असू, हे असणार पुढे 300 पानांचे निबंध लिहायला, 150 पानांचे निबंध लिहायला. ही अशा प्रकारे जर भर रस्त्यामध्ये मारहाण होत असेल, विचार करा तुमच्या आमच्या जीवाचं मोल काय. तो दांडा जर डोक्यात बसला असता, तो माणूस जागीच ठार झाला असता, मध्ये पडणारं कोणी नाही, वाचवायला हे असले आमदार असणारच.
नितेश राणेंसारखे आमदार तर भर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना भिडतात, अरे तुरे शिव्यांच्या भाषा करतात. काय त्या पोलिसांचं मनोबल राहणार आहे? मनोबल केव्हाच खच्चीकरण झालेलं आहे. हे सरकारमधले साधे साधे नगरसेवक देखील पोलिसांच्या उरावर जाऊन बसतात. म्हणजे विचार करा, त्या पोलीस प्रशासनाला खरंच खरं त्यांना एक सॅल्यूटच करावा असा वाटतो, ज्या अशा घाणेरड्या परिस्थितीत देखील ते कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न करतात. पण तरी देखील या अशा सरकारच्या टघ्यांमुळे हे भर रस्त्यामध्ये महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेत धिंडवडे काढले जातात. हे चित्र तुम्हाला पाहायचं आहे का भविष्यामध्ये? पुढच्या 5 वर्षांमध्ये तुम्हाला जर ही चित्र पाहायचे असतील तर तुम्हाला तुमची ही इच्छा लखलाभ, जर तुम्हाला ही चित्र भविष्यात पाहायची असतील तर. पण जर नसतील पाहायची तर अजूनही विचार करा, वेळ हातातून गेलेली नाही. या महाराष्ट्राला कुण्या दिशेला घेऊन गेलं जात आहे लक्षात घ्या. हा महाराष्ट्र अधोगतीच्या दिशेने चाललेला आहे. ही अशा प्रकारची टगेगिरी आपल्याला रस्त्या रस्त्यावर पाहायला मिळणार. इथे महिला सुरक्षित नाहीत, इथे बालकं सुरक्षित नाहीत, इथे वयस्कर वयस्कर सुरक्षित नाहीत. इथे 1,500च्या लाडक्या बहिणीच्या योजना निवडणुकांच्या काळापुरत्या तुमच्या तोंडावर मारल्या जाणार. तुमची मतदानं आली की सगळं संपलं. 5 वर्षासाठी महाराष्ट्रामध्ये धिंगाणा घालण्यासाठी हे मोकळे. दंगली घडवायच्या, तुमचे रोजगार काढून न्यायचे, तुमची माती भडकवत राहायची, हाताला काम नाही, पोटात अन्न नाही, अशा परिस्थितीमध्ये आपण कुण्या दिशेला जाणार आहोत याचा देखील विचार करा. असो, मी तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतोय. या माणसावर किती कारवाई होईल नाही होईल मला माहित नाही. समाज माध्यमांवर कदाचित हे किती दाखवलं जाईल नाही दाखवलं जाणार मला माहित नाही. पण ह्या अशा प्रकारच्या वृत्तींना आपण तरी खतपाणी घालू नका. भविष्यात याचा विचार करा. आपल्या भविष्यातल्या पिढ्या नाहीतर आपल्याला माफ करणार नाहीत. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.